प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी sangli, satara, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी vita संचलित Shobha Babar institute of nursing, Gardi, Maharashtra शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing, C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, vita, गार्डी, तालुका khanapur, जिल्हा sangli.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
badlapur व कोलकत्ता येथील मुलींवर झालेल्या अत्याचाराविरोधात विट्यात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी नगराध्यक्षा प्रतिभा पाटील यांनी प्रतिभा शक्ती युवती मंचच्या वतीने घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करत vita पोलिसांना निवेदन देण्यात आले.
पोरींनो, आपल्याला रडायचं नाही, रडायचं नाही. काय करायचं आपल्याला? जाहीर निषेध. kolkata आणि badlapur येथे घडलेल्या या घटनेबद्दल पुन्हा एकदा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. अन्यायाविरुद्ध लढा हा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. त्या नराधमाला लवकरात लवकर फाशी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
badlapur येथे दोन लहानग्या चिमुकलींवर झालेले अमानुष अत्याचार व kolkata येथील एकतीस वर्षीय डॉक्टर मुलगीवर अत्याचार करून केलेली अमानुष हत्या अतिशय धक्कादायक आहे.
आणि आजही तो लढा चालू राहण्यासाठी तुम्ही सर्व भगिनींनी आज इथे उपस्थित राहिलात याबद्दल तुम्हाला प्रणाम. आज तसं निषेध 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 आपण ओरडतोय खरं, पण हा निषेध जोपर्यंत प्रशासनापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला थांबायचं नाहीये. kolkata आणि badlapur येथे घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मैत्रेयी आणि गाडगींसारख्या तत्वज्ञानाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळतोय. राजमाता राज राष्ट्रमाता जिजाऊ तसेच स्त्री शिक्षणाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यासारख्या महान स्त्रियांनी या महाराष्ट्राच्या भूमीला पावन केलं आणि आपल्या मनगटात तेवढी ताकद दिली आहे की आपण वाघिणीसारखं लढायला जमलं पाहिजे आपल्याला. तसंच या झालेल्या घटनेबद्दल जाहीर निषेध व्यक्त करून तुम्ही तुमच्या मनामध्ये इतकं ताकद निर्माण करा, कारण वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे.
वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री काही राख नाही, ती धगधगता अंगार आहे. त्यामुळं हा अंगार जर कोणावर पडला ना तर जाळ हा होणारच, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्या आसपास होणाऱ्या प्रत्येक घटनेचं किंवा प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला वेगळं काहीही जरी निदर्शनास आलं तर आपल्या पालकांपर्यंत, आपल्या शिक्षकांपर्यंत ती गोष्ट पोहोचवा. आज ज्या पीडित लहान तीन चार वर्षाची मुलगी, खरंच आपण इमॅजिनही करू शकत नाहीये हो तिचं इतकं वय, म्हणजे त्या नाजूक कळीला उमलण्याच्या आधी तोडण्याचा अधिकार त्या नराधमाला कोणी दिला? लवकरात लवकर या घटनेची कारवाई व्हावी आणि कारवाई होऊन फक्त थांबणार नाही तर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आणि फक्त ही एकच घटना नाहीये, कोलकातामध्ये घडलेली घटना आज आपण आपल्या मुलींना शिकवतोय. आई वडील पालक असू द्या सांगतायत की शिका, प्रगती करा, पण डॉक्टर होती होती काय दोष होता तिचा, कशासाठी आणि का? या प्रश्नाची उत्तरं तिलाही त्यावेळी त्या रात्री पडलीच असणार ना. मग तुम्ही कुठे कमी पडताय? आपल्या आजूबाजूला काय चाललंय याचं जरा भान ठेवा. आणि जिथं जे काही चुकीचं निदर्शनाला आले वाघिणी सारखं फिरायला शिका. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज शाहू फुले महामानवांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात या लहान मुलीला त्या निर्दयपणे इतका अमानुषपणे सामोरं जावं लागते. अक्षरशः डोळ्यात पाणी येते, अंगावर अजूनही काटा येतोय. तीन चार वर्षाची मुलगी. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठे नेऊन ठेवलाय हो माझ्या शिवबांचा महाराष्ट्र? जरा जागे व्हा आणि पुन्हा एकदा मावळ. आणि आजकाल मी पालकांना किंवा इतर बऱ्याच जणांना असं बघताना बघते की मुलींना सरळ रेषेत चाललं पाहिजे, विचित्र कपडे किंवा बंधनात एका बाउंड्रीत राहिलं पाहिजे. मग हाच नियम तुमच्या मुलांना का नाही लागू करत? परस्त्री माते समान मानणाऱ्या या महाराष्ट्राच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी परप्रांतातील स्त्रीला साडी चोळी करून परत पाठवलं त्यावेळी तुमचा मावळा काय झोपा काढत होता का? असा प्रश्न आम्ही मुली नाही का विचारू शकत? म्हणून सांगते, स्त्री जर नारी शक्ती होऊ शकते, आजीची भक्ती होऊ शकते, वाघीण होऊ शकते, तलवार होऊ शकते, तर तुमचा तुमचा मुलगा हा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून या समाजात का नाही राहू शकत? फक्त मुलींनाच हा बंधन का? हा प्रश्न मी प्रत्येक पालकांना विचारते. आणि आपली मुलगी शिकली पाहिजे याबरोबरच ती सक्षम झाली पाहिजे याही गोष्टीकडे लक्ष द्या. कारण शांत राहणं हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. शांत राहणं हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. डोळ्यात जरी पाणी असलं ना तर आतून आग आहे.
डोळ्यात जरी पाणी असलं ना तरी आतून आग आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. राख नाही धगधगता अंगार आहे. राख नाही धगधगता अंगार आहे. आणि हाच अंगार आज आपल्याला संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात पसरवायचा आहे. त्यासाठी स्वतःच्या पायावरती उभं राहण्याबरोबरच स्वतःला इतकं सक्षम करा, इतकं सक्षम करा की समोर येणारा मुलगा असू द्या किंवा परपुरुष असू द्या, तुम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आणि तुमच्या नजरेतल्या त्या वाघिणीला बघून भिलाच पाहिजे. म्हणूनच
या घटनेच्या निषेधार्थ प्रतिभा शक्ती युवती मंचच्या वतीने महिला व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून घटनेचा जाहीर निषेध करत दोन्ही घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करून फाशी देण्यात यावी असे निवेदन vita पोलिसांना देण्यात आले.
कारण की आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. मुद्दामून हा मोर्चा इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर का केलेला आहे? तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांच्याकडे वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं जात नव्हतं. वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले गेले जात होते. पण आता ह्या महाराष्ट्रात एकावर एक असे अत्याचार होत आहेत आणि आपण सर्वजण जे नुसतं बघत आहोत त्या लोकांना कुठलीच कठोर शिक्षा होत नाही. त्या मुलींना असेल, त्या युवतीला असेल, त्यांच्या घरातल्यांना असेल, हे कुठल्या परिस्थितीमधून जात असतील, त्यांची मानसिकता काय असेल, त्या सर्व गोष्टींना न्याय मिळावा. आणि लवकरात लवकर सरकारला माझी विनंती आहे की आपला शक्ती कायदा लवकरात लवकर पास व्हावा आणि माझ्या मुलींना न्याय मिळावा. हे महाराष्ट्रात घडते आहे किंवा भारतात घडत आहे, हे वारंवार या घटना घडत आहेत. ज्या मुली असुरक्षित आहेत त्यांना सुरक्षा मिळावी, त्यांना न्याय मिळावा आणि कायद्याबद्दल जी आपल्याला आदर आहे तो तसाच राहावा.
हळूहळू तुम्हाला पाहिजे सगळ्या फुटेज देतो, टेन्शन घेऊ नका.
त्यासाठी लवकरात लवकर आपण शक्ती कायदा पास करावा एवढी मला सरकारला विनंती आहे. आणि मुलींना एकच सांगणं आहे, कुणाच्या वर डिपेंड न राहता स्वतःच्या मनगटातच इतकं बळ निर्माण करा की तुमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं नाही पाहिजे. एवढंच मी माझ्या युवतींना सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी vita पोलिसांनी निवेदन स्वीकारत कोणत्याही घडलेल्या घटनेची दखल घेऊ असे आश्वासन vita पोलिसांकडून देण्यात आले.
घडू देणार घडू देणार नाही. यासाठी पोलीस दल तुमच्या सदैव पाठीशी राहील. कुठलीही तुमची घटना आली, कुठल्याही घटनेची तात्काळ दखल घेतली जाईल, कुणालाही तात्काळ ठेवणार नाही, याची मी सगळ्यांना ग्वाही देतो.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.